हॅलो मित्रांनो, आम्ही आलो आज शेतात. आमच्या बाजूला बघा आमची बिल्डिंग आहे, आमच्या बिल्डिंगच्या बाजूला हे शेत आहे. तर आम्ही इथं ब्लॉग बनवायला आलो आज. बघा इथं बघा केळीचे झाड आहे बघा, इथं केळीचे झाड आहे. इथं ज्वारी लावली आहे, ज्वारी पीक असताना ते लावलं इथं बघा. बघा पुढं तुम्हाला दाखवतो अजून मी. बघा इथं निंबाचे झाड आहेत मोठे मोठे. इथं बघा बाजूला, इथं बाजूला गहू पेरलेला आहे बघा, गहू आहे हा गहू. हे बघा कुठलं झाड आहे नक्की सांगा. हे बघा हा हा तर बघा इथं शेत नांगरणी केली आहे, एवढी जागा इथं रिकामी पेस आहे बघा.
लोक
इथं बघा समोर हे बघा अपूर्वा, ए अपूर्वा कुठे चाललो आपण? हा कुठं? जोरात बोल, कुठे चाललो आपण?
अगदी व्यवस्थित काढायला पाहिजे असं बघ, शेतात चाललो म्हणा.
हे बघ इथं पण ज्वारी लावलेली बघा.
आम्ही पोरं खायला चाललोय.
आम्ही आता बोर खातो. इथं बोराचे झाडे बघा इथं.
बोर आहे, एक पण बोर नाही,
इथं बघा कांदे लावलेले आहेत, कांदे. हे बघा हे कांदे आहेत. हे बघा
एक पण बोर नाही. बोर बघायला आलो पण
इथं बोरच नाही लागलेले आहेत, पूर्ण रिकामे आहे. बघा इथं हरभरा आहे, हरभरा बघा, हा हरभरा आहे बघा, हरभरा. आपण गहू,
गहू असला कसला लावलाय, चुनक्या चुनक्या.
गहू डायरेक्ट त्यांनी मोठे मोठे टाकून दिलाय. आमच्याकडे डायरेक्ट गहू पेरतात. बघा इथं, इथं पण कांद्याचे, इथं पण कांदे लावलेत बघा. इथं बघा बादामाचे झाड आहे इथं. इथं बघा हे काय आहे, हे मला वाटतं दादर असते ना, दादर, हे दादर पीक आहे बघा. हे बघा, हे बघा एक बादामाचे झाड. इथं बाजूला फॉरेस्ट आहे, जंगल आहे इथं बघा. इथं बघा इथं बाजूला जंगल आहे, इथं जंगल आहे, सगळं वाल कंपाऊंड केलं इथं शेताला. इथं बघा पुढं अजून आम्ही चाललो आता पुढं. हे बघा इथं पण
हरभऱ्याची भाजी घ्यायला आलो आम्ही, हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी लई छान लागते खायला, आंबट आंबट एकदम छान लागते. बघा हिला खाली चालायचंय बघा, चल ग लवकर पड. हे बघा शेतीचा ब्लॉग कसा आहे सांगा मित्रांनो नक्की. मी पण शेतकरीचा मुलगा आहे, माझी पण गावाला शेती आहे.
आम्ही दुसऱ्यांच्या शेतामध्ये फिरतोय.
<laughs> आमची पण गावाला शेती आहे आणि आम्ही दुसऱ्यांच्या शेतात फिरतोय. <laughs>
चला आता इकडं मागे, तिकडं नका जाऊ.
हे बघा
हो मागे चालू.
माग काय, चल ना पुढं. हे बघा मस्त शेती आहे, बागायती शेती आहे, बागायती. हे बघा, बघा आमची क्युटी कशी चालते बघा. बघा ते चुटक्या कशा बांधलेल्या आहेत मम्मीने,
छान दिसताय का? छान छान दिसताय का विचार? मी कशी दिसतीये, मी कशी दिसतीये आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
छान छान दिसतीये. आमचा व्हिडिओ ला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
बघा मित्रांनो आम्ही आता शेवटी आलोय. आता माझी बायको घाबरते इथं, त्यामुळे आम्ही आता चाललो रिटर्न माग. <laughs> हे बघा शेत सगळं दाखवतो तुम्हाला. हे बघा शेत, सगळं शेती आहे इथं. हे बघा मित्रांनो आम्ही चाललो आता घरी. छोटासा ब्लॉग आहे आमच्या शेताचा. कुठं जायचं?
तिकडं एवढ्या मोठ्या ह्याच्यात कशाला जायचं? इथं बोर घ्यायला आलो होतो, बोरच नाही भेटले आम्हाला.
इथं बोरच नाही लागले, बोर नाही लागले बेटा. बघा कुठे गेलो,
आम्ही गेलो होतो शेतात फिरायला, क्युटाला खायचे होते बोर, पण बोरच नव्हते इथं.
शेतात गेलो, बोर काय भेटलत नाही
तसल्याच रिटर्न चाललो आता घरी.
इथं, बोर नाही लागले.
नाही ना, हिरवीगरच पण काही नाही त्याच्यात लागलेलं.
मस्त आहे, काळी काळी जमीन आहे, मस्त
शेती छान आहे,
छान शेती आहे. बघा मित्रांनो आम्ही चाललो आता घरी. एकदम हे पुढं गाव आहे बघा, आम्ही एकदम शेवटी राहतो कोपऱ्याला.
शेत पाहिजे तुला. चल की मग गावाला,
हे बघा
गावाला जायचं का मग?
कोणत्या गावाला?
सबगावला जायचं आपल्या शेतात.
आमचं गाव जळगावमध्ये आहे. जळगावमध्ये पारोळा तालुका आणि दगड सबगव्हाण म्हणून गाव आहे. मी एवढं लांब आहे कामाला कंपनीत. माझ्या गाव इथून कमीत कमी 500 किलोमीटर आहे. हे बघा आम्ही चाललो बाय आता मित्रांनो. आम्हाला नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय. बघा इथं गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पा बघा ते काय म्हणते, गणपती बाप्पा मोरया आमच्या.
आमच्या घरी लवकर या.
<laughs> चला
चला तर मग आम्ही चाललो आता भाजी मंडईला.
आम्ही चाललो आता भाजी मंडईला भाजीपाला घ्यायला. चला तर मग बाय.